सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव, 100% GST free. Mayur अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नेपाळचे रहिवासी असलेले विश्वकर्मा कुटुंबीय भिवंडीत मजुरी करते. या कुटुंबातील 7 सदस्य लखनौ येथून पुष्पक एक्सप्रेसनं Mumbai ला जाण्यासाठी निघालेले होते. या दुर्दैवी अपघातात कुटुंबातील 9 वर्षाच्या मुलासह त्याच्या आईवडिलांचा मृत्यू झाला. ही घटना डोळ्यासमोर घडल्यानं मृत महिलेच्या जावेला जबर धक्का बसला. ही महिला गुरुवारी दिवसभर शासकीय वैद्यकीय महाविद्यालय आणि रुग्णालयात दोन्ही मुलांसह सुन्न बसली होती. नेपाळचे रहिवासी असलेले राजू विश्वकर्मा, त्यांची पत्नी कमला आणि 2 लहान मुले, राजूचे मोठे भाऊ नंदराम, वहिनी मोईश्वरा आणि पुतण्या हिनू यांच्यासोबत Mumbai ला भिवंडीला जाण्यासाठी निघालेले होते. घटनेच्या वेळी रेल्वेच्या बोगीत धावपळ उडाल्यानं चेंगराचेंगरी झाली. यात नंदराम, मोईश्वरा आणि त्यांचा मुलगा हिनू हे रेल्वेतून खाली पडले, असं कमला यांनी हुंदका देत सांगितलं. Azhar Qadri, Nashik news, Jalgaon.